मित्रांनो, रात्रीच्या शांततेत जेव्हा Konkanची गावे झोपी जातात तेव्हा घुंगरांच्या काठीचा एक अस्पष्ट आवाज जंगलातून येतो. तो आवाज कोणाचा असतो? गावातल्या बागांचे, शेतीचे आणि घरांचं रक्षण करणारा तो अदृश्य देव कोण? दशावतार चित्रपटाने याच गूढ रक्षणकर्त्याची गाथा पुन्हा एकदा लोकांसमोर आणली आहे, ज्यामुळे पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही लोककथा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. ही कथा तुम्हाला नक्कीच आश्चर्यचकित करेल. नमस्कार मित्रांनो, मी तुषार ठाकरे. आपण पाहत आहात आपलं आवडतं चॅनल Bol MH. आज आपण एका अशा गूढ आणि रहस्यमय कथेबद्दल बोलणार आहोत जी Konkanच्या मातीतील लोकांच्या श्रद्धेचा अविभाज्य भाग आहे. राखणदार. हो, हे नाव तुम्ही सुद्धा ऐकलंच असेलच, पण हे नाव ऐकताना तुमच्या मनात नक्कीच अनेक प्रश्न निर्माण झाले असतील. हा देव नेमका कोण आहे? तो करतो तरी काय? आणि दशावतार या चित्रपटामुळे तो इतका चर्चेत का आलाय? चला तर मग या सगळ्यांची उत्तरे जाणूया. Konkanच्या मातीत प्रत्येक वस्तीत, प्रत्येक देवराईत आणि प्रत्येक घरामधील चराचरात एक आध्यात्मिक चैतन्य आहे. या चैतन्याचं रक्षण करणारी एक अदृश्य पण सतत जागरूक शक्ती म्हणजेच राखणदार. राखणदार या शब्दाचा सरळ अर्थ रक्षण करणारा किंवा संरक्षण करणारा असा आहे. Konkanातील लोकांच्या श्रद्धेनुसार या देवाचं मुख्य काम हे शेतीचं आणि फळबागांचं वाईट शक्तीपासून रक्षण करणं आहे. दिवसा बागांची राखण करण्यासाठी माणूस असतो, पण रात्रीच्या वेळी ही जबाबदारी राखणदार पार पाडत असतो, असा लोकांचा दृढ विश्वास आहे. घुंगरांचा आवाज आणि गूढ स्वरूप ही राखणदाराची खरी ओळख ही त्याच्या गूढ आणि काहीशा भीतीदायक स्वरूपातूनच होते. असं म्हणतात की रात्रीच्या वेळी तो घुंगरांची काठी टेकत टेकत जंगलातून किंवा रानातून फिरतो आणि याच घुंगराच्या आवाजावरून त्याच्या अस्तित्वाची जाणीव होते. तो केवळ रक्षण करता नाहीये, तर तो मार्गदर्शक आणि धोक्याचा इशारा देणारा म्हणूनही ओळखला जात असतो. रात्री अपरात्री जर कुणी बाहेर फिरत असेल आणि त्याला काही धोका जाणवल्यास राखणदार स्वतः येऊन त्याला सावध करत असतो आणि आल्या वाटेने परत जाण्याचा इशारा सुद्धा देतो. पण जर कुणी त्याच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलं तर त्या व्यक्तीला विचित्र आणि अदृश्य शक्तींचा सामना करावा लागतो आणि त्याला शिक्षेस पात्र व्हावे लागते. Devchar आणि Vaitoba यांच्याशी संबंध. Konkanच्या लोककथांमध्ये राखणदाराचं स्वरूप एक प्रादेशिक भिन्नतेनुसार थोडे बदललेले दिसते. तळ Konkan आणि गोव्यामध्ये राखणदार याच देवतेला Devchar या नावाने सुद्धा ओळखलं जातं. Devchar हा रात्रीच्या वेळी गावाभोवती फेरी मारून वाईट शक्तीपासून गावकऱ्यांचं रक्षण करत असतो.
याचप्रमाणे काही ठिकाणी Vaitoba या देवाचा उल्लेखही राखणदार म्हणून होतो. Vaitoba हे भगवान शिवाचं एक रूप असून ते भूतांचा राजा आहेत, जे राक्षस, भूत आणि पिशाच यांच्यासारख्या वाईट शक्तींवर नियंत्रण ठेवतात. त्यांच्याबद्दल अशी एक कथा आहे की ते सतत आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी भ्रमंती करत असतात आणि ज्यामुळे त्यांच्या पायातील चपला ह्या झिजत असतात आणि म्हणूनच भक्त त्यांना नव्या चपलांचा जोड अर्पण करतात. महत्त्वाचा फरक असा आहे की Vaitoba हा शुद्ध आणि सात्विक म्हणजेच व्हेजिटेरियन देव मानला जातो, ज्याला साखर, केळीचे पेढे, लाडू असे नैवेद्य अर्पण केले जातात आणि त्याला धार्मिक विधींमध्ये प्राणी मारणे अर्थातच बळी देणे हे मान्य नाहीये. आणि याउलटच Devchar किंवा राखणदार यांच्या काही मंदिरामध्ये बळी देण्याची प्रथा आजही आढळते. तर मित्रांनो, राखणदार ही केवळ एक लोककथा नाही, तर ती Konkan च्या मातीतील लोकांच्या निसर्गावरील श्रद्धेचं एक प्रतीक आहे. तो केवळ एक देव नसून आपल्या पर्यावरणाचं रक्षण करणारा एक अदृश्य असा रक्षक आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, खरं तर आवडलाच असेल हे सांगणं नाहीच, तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच अनेक रंजन कथा आणि माहितीसाठी आपल्या आवडत्या Bol MH या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.